शुभ कार्याची सुरुवात किंवा कुठलीही पूजा असो, प्रथम गणरायाची पूजा केली जाते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वेड लावणारा बाप्पा आता लवकरच आपल्या घरी येणार आहे. त्यामुळे सर्वत्र गणेशाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. गणेशोत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंतचे 21 नियम लक्षात ठेवा. 1. घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्यांचे औक्षण करा. 2. गणेश स्थापनास्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. 3. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमची मौंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. 4. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. 5. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. 6. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूरदाणी ठेवा. 7. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावा. 8. विघ्नहर्त्यासमोर विड्याची 2 पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे 5 विडे ठेवा. 9. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. 10. गणरायाला पंचामृत नैवेद्य दाखवा. 11. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नका. एखाद्या वाटीत किंवा ताटात ठेवा. 12. जानवे सोडून मोकळं आणि ओलं करून पूजेसाठी तयार ठेवा. 13. बाप्पासाठी कापसाचे 21 मण्यांचे वस्त्र नक्की तयार करा. 14. पूजा करताना यजमानांनी उपरणं सोळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. 15. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी इत्यादी भांडे लख्ख करून स्वच्छ घासून त्याची मांडणी करा. 16. गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला ताम्हण ठेवा.
देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. 18. बाप्पासाठी 21 दुर्वांच्या 21 जुड्या तयार ठेवा. सोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी आणि शक्य असल्यास 21 प्रकारच्या पत्री गणेशासाठी ठेवा. सोबत जास्वंदाचे फूल ठेवायला विसरू नका. 19. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून तयार ठेवा. 20. पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी आवर्जून घ्या. 21. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती करा. जय गजानन. गणपती बाप्पा मोरया.